Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. मित्रांनो, सध्या जे आमदार आहेत मान्य सन्मान्य प्रशांत बंब साहेब, हे वेळोवेळी सरकारी शिक्षकांच्या मागे एवढे हात धुवून लागलेत की कधी कधी असं वाटतं की लहानपणी त्यांचं कुठल्या तरी सरकारी शिक्षकांनी काहीतरी घोडं मारलं आहे, त्यामुळं ते हात धुवून लागलेले आहेत. त्यांच्यामध्ये जो राग द्वेष पसरलेला आहे सरकारी शिक्षकांच्या म्हणजे शिक्षकांबद्दल, तो एवढा द्वेष पक म्हणजे भयंकर पसरलेला आहे. आणि त्यांचे वक्तृत्व जर बघितले तर कधीकधी ते असे बालिशपणे वक्तृत्व करतात, कधीकधी असं वाटतं की त्यांचे मानसिक संतुलन हे बिघडलेले काय हे आता कळायला मार्ग नाही. प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी अधिवेशनाच्या वेळेला हा आमदार बाहेर पडतो आणि प्रत्येक वेळी शिक्षकांना धारेवर धरण्याचं काम करतो. म्हणजे काय आहे की अधिवेशनामधले महत्त्वाचे मुद्दे बाजूला ठेवायचे आणि यांच्या असे वेगवेगळे स्टेटमेंटनं हे सगळं लक्ष या व्यक्तीकडे जावं असं कदाचित त्यांना वाटत असेल, म्हणून हा प्रत्येक वेळी सरकारी शिक्षकांच्या मागे पाठीशी हा लागलेला असतो. प्रत्येक वेळी सरकारी शिक्षकांचा अपमान करणं, सरकारी शाळेवरती बोट ठेवणं, त्या ठिकाणी त्यांना धारेवरती धरणं, हे किती दिवस चालायचं? याच्यावरती कोणीतरी बोललं पाहिजे. आणि आमदार साहेब, तुम्ही आम्हाला बोलता, बाकी सरकारी दुसरे पण कार्यालय आहेत की, थोडंसं तिथेही जाऊन या. मागे तुमच्याच आपल्या संभाजीनगरचे कले जिल्हाधिकारी साहेब दिलीप स्वामी साहेब वेगवेगळ्या क कार्यालयामध्ये गेले. सकाळी साडेदहा नंतर त्यांना एकसुद्धा कर्मचारी त्या कार्यालयामध्ये सापडला नाही. त्यांनी स्वतः त्यांच्यावरती कारवाई केली, त्यांच्यावरती ते ॲबसेंटी मार्क केली. जरा तिकडे बघा ना, तुमच्या मतदारसंघामधले कार्यालय थोडंसं जाऊन बघा, लोकांचे किती कामं होतात त्या ठिकाणी. तुम्ही आरोप करता की यांचं म्हणजे शिक्षक हा भ्रष्ट झालेला आहे. काय भ्रष्टपणा केला, किती भ्रष्टाचार आम्ही केला, काय त्याच्यामधून भ्रष्टाचार करू शकतो आम्ही शाळेच्या शिक्षण याच्यामध्ये? अहो, शिक्षक हा एकच प्राणी असा आहे की तो भ्रष्टाचारच करू शकत नाही. उलट खिशातून पैसे जातात त्याचे, हजार हजार दोन दोन हजार रुपये त्या झेरॉक्सला जातात, शाळेसाठी खर्च होतो, शालेय पोषण आहारमध्ये खर्च होतो. आणि तुम्ही म्हणता की ते शा शिक्षकांना आता भ्रष्टाचार वाढला आहे. हा एकच प्राणी आहे तो भ्रष्टाचार करू शकत नाही. भ्रष्टाचार करण्यासारखं त्याच्याकडे काहीच नाही आहे. जिथं भ्रष्टाचार होतो ना साहेब, तिथं जा, लोकांना विचारा, शेतकऱ्यांना विचारा, तुमच्या कार्यालयातले कामं होतात का, बँकेतले कामं होतात का, त्यांच्याकडे थोडं लक्ष द्या. तुम्ही आमदार आहे, तुम्ही काय एका घटकापुरते आमदार नाही आहेत. तुमचा मतदारसंघ सांभाळा, तिथल्या लोकांचे कामं होतात का बघा. आणि तुम्ही ज्या जिल्ह्यामधून येतात ना, त्या जिल्ह्यामध्ये जे किती गुन्हेगारी वाढली आहे ना, त्याच्याकडे लक्ष द्या. मागे आमचा एक अयोग्यताधारक रात्री त्याला साडेतीन चार वाजता एका ॲटो ड्रायव्हरनं त्याला मारून टाकलं.
आत्ता दोन चार दिवसाआधी तुमच्या त्या मुकुंदवाडी साईडला ल एक लघुशंका करण्यासाठी गेल्यानंतर त्या ठिकाणी वाचावाची झाली, तर त्या एकाने कोयता आणून त्याला मारलं. अशा अनेक ऑटोवाले, असे अनेक घटना मा संभाजीनगरमध्ये घडतात. त्याच्याकडे लक्ष द्या. गुन्हेगारी प्रवृत्ती वाढलेली आहे, त्याकडे लक्ष द्या. शिक्षकांकडे लक्ष देऊ नका. शिक्षक त्याचं काम चोखपणे करतात, त्यांना सांगण्याची आवश्यकता नाही. आणि प्रत्येक वेळेस काय लावलं हो तुम्ही, काय की लोकांचे यांचे तरुणांचे लग्न होत नाही, शिक्षक शिक्षकांचा काय रोल आहे? हां, शिक्षकांचा काय रोल आहे त्याच्यामध्ये की शिक्षकांमुळं लग्न होत नाहीत? काहीतरी जावाई शोध लावायचा. लहानपणी तुम्ही विज्ञानाचे प्रयोग केले असताल, तुम्हाला वाटलं असेल मी कुठला तरी आईन्स्टाईन होईल, कुठंतरी एक चांगला शोध लावल. कदाचित तुमच्याकडनं तो शोध लागला नाही आणि तो शोध न लागल्यामुळं तुमच्या मनावर जो परिणाम झाला सायंटिस्ट होण्याचा, तर तुम्ही अशा पद्धतीनं जावाई शोध लावतात आणि अशा पद्धतीनं वक्तव्य जे करतात ना की शिक्षकांमुळं लग्न होत नाहीत, तर हे तुमचं लहानपणीचं जे काही वैज्ञानिक व्हाय तुम्हाला व्हायचं होतं ते होता नाही आलं, म्हणून असे विज्ञा वेगवेगळे शोध तुम्ही लावतात. काय संबंध आहे? उद्या म्हणताल एखाद्याला मूलबाळ झालं नाही तर ते सरकारी शिक्षकांमुळंच होत नाही. तर काहीतरी ठेवा स्वतःची. प्रत्येक वेळेस येतं एवढं जहर, एवढा राग, एवढा द्वेष तुमच्यामध्ये भरलेला आहे, तो द्वेष तुम्ही कमी करा. तुमचं ज्या शिक्षकाने कोणी घोडं मारलं असेल त्याला जाऊन बोला, बाकी शिक्षकांवरती बोलू नका. आणि प्रत्येक वेळेस प्रशासना प्रत्येक वेळेस सांगतात, मला तुम्हीच उत्तर द्या आता. ज्या खाजगी संस्थेमध्ये गुणवत्ता आहे असं तुम्ही सांगता, त्या खाजगी संस्थेमध्ये आठ आणि दहा हजार रुपये फक्त डी एड झालेले उमेदवार त्या ठिकाणी जॉब करतात. डी एड झालेले उमेदवार त्या ठिकाणी इंग्रजी माध्यमाच्या शाळेवर सी बी एस ईवरती शिकवतात. खाजगी संस्थेमध्ये टी ई टी पास नसणारे, तुम्ही आता तो मुद्दा उचलला होता टी ई टीचा, आता थोडी माहिती घ्या. इंग्रजी म तुम्ही जे सरकारी शाळेच्या मागे लागतात ना, तिथं क्वालिफाईड शिक्षक आहेत का नाही आहेत हे तुम्ही थोडीशी माहिती घ्या. आणि जे आर टीमध्ये आहे, जो टी ई टी पास असणं आवश्यक आहे, जो दोन हजार नऊचा कायदा आहे, त्या कायद्यानुसार त्या ठिकाणी प्रशिक्षित शिक्षक काम करतात का याचा आढावा घ्या, याची माहिती घ्या, तुमच्या लक्षात येईल. म्हणजे तुम्ही सरकार सरकारी शाळा सोडलं तर बाकी शाळा तुम्हाला काही देणं घेणं नाही आहे. खाजगीचं तुम्ही त्या ठिकाणी एक कॉन्ट्रॅक्ट घेतलं आहे असं त्या ठिकाणी वाटायला लागलेलं आहे. जरा त्यांच्याकडे बघा, त्यांचे किती क्वालिफिकेशन आहे. आजकालचे जे तरुण या ठिकाणी लागलेले आहेत, कोणाचं डी एड झालं आहे, बी एड झालं आहे, एम एड झालं आहे, M A M A B Ed होऊन झाले झाले, एम एस सी झाले, पी एच डी झाले, टी ई टी क्वालिफाईड झाले, टेटमध्ये चांगले मार्क मिळून ते ते त्या ठिकाणी लागलेत. असं असतानासुद्धा जर जिल्हा परिषदचा दर्जा त्या ठिकाणी सुधरत नसेल ना, तर ती ती जी काही गरज आहे किंवा जे तुम्हाला शोध लावायचा ना, या ठिकाणी लावा की ते का पुढं जात नाही आहे, नेमकं कारण काय होतं आहे, शाळेची पटसंख्या का वाढत नाही, यावरती शोध घ्या. तुमच्या लक्षात येईल की कुठल्या चुका आहेत, कुठल्या उणिवा आहेत. ते उणिवा प्रशासनाच्या माध्यमातून दूर करण्याचं काम करा. व्हॉट्सअपवरती लगेच मेसेज येतो, तात्काळ माहिती पाठवा, आत्ताच पाठवा, लगेच पाठवा. हा जो मानसिक त्रास शिक्षकांना दिला जातो ना, तर तो कमी झाला पाहिजे. आता अनेक वेगवेगळ्या समित्या एकत्र करण्याचं सांगितलं की सगळ्या आम्ही बऱ्याच समित्या एकत्र केल्या असं दाखवले, पण एकत्र करून काय केलं, शेवटी प्रोसिडिंग लिहायची ती लिहायचीच आहे एकत्र करूनसुद्धा. रोज माहिती मागवल्या जाते, रोज माहिती मागवल्यानंतर ही माहिती जाते कुठे? रोज माहिती मागवली जाते, आत्ता माहिती मागवली उद्या तीच माहिती, किती दिवस हे करत बसायचं? तो जो वेळ आहे ना, ती जी मानसिकता आहे, म्हणजे एक टॉर्चरपणा म्हणतो, ते जो शिक्षकांना होतो ना, तो पहिले कमी करा. आणि पटसंख्या, तुम्ही म्हणता की पटसंख्या नाही आहे, अरे पटसंख्या का नाही आहे ना, याचं उत्तर तुम्ही ग्रामीण क्षेत्रामध्ये जा, तुमच्या लक्षात येईल. असे अनेक क्षेत्र आहेत की ज्यामध्ये स्थलांतर जे हे स्थलांतर त्या ठिकाणी वाढलेलं आहे आणि ते मुंबई, पुणे, मेट्रो सिटीमध्ये हे रा राहायला गेल्यामुळं त्या ठिकाणी विद्यार्थीच नाही आहेत. विद्यार्थी आणायचे कुठून? जर त्या क्षेत्रामध्ये तुम्ही रोजगार निर्माण केला, स्थलांतर जर थांबलं तर पटसंख्या वाढेल. आणि ज्या शाळा जर तुम्ही बघितल्या, अनेक शाळा अशा आहेत की तुम्ही स्वतः तिथं एक तास थांबू शकत नाही, अशा पडीक असणाऱ्या. अहो शाळा सुंदर नसतील, शाळा कलरफुल नसतील तर विद्यार्थ्याचं मन लागेल का हो? त्याला शालेय पोषण आहार दिला जातो, शालेय पोषण आहार पण एकदा चेक करा. फक्त आम्ही खूप काही देतो, हे देतो, ते देतो, त्याच्यामध्ये जे क्वांटिटी दिलेली आहे ना तुम्ही झिरो पॉईंट झिरो सेवन, जिरे टाका, मिरे टाका, हे टाका, अहो जरा एकदा तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या, त्याची माहिती घ्या, त्याच्यात तुमच्या तुम्हाला चुका लक्षात येतील. आणि वारंवार शिक्षकांवरती नका बोलू. आणि काय म्हणतात की शिक्षकांना लाख लाख दोन दोन लाख रुपये पगारी आहेत, आम्हाला यादी द्या ना महाराष्ट्रातल्या शिक्षकांची, कोणाला दोन दोन लाख रुपये पगारी आहेत तर कुठल्या प्राथमिक शिक्षकाला दोन लाख रुपये पगार उचलतो तुम्ही दाखवा, मीडियासमोर द्या त्याची आकडेवारी. अहो साहेब, आज जे शिक्षण सेवक लागलेत, शिक्षक लागलेत, त्यांच्या पगारी बघितलं तर पंधरा हजार सातशे नव्याण्णव, तीस हजार शिक्षक, नवीन शिक्षक जे यंग जनरेशनचे आहेत, ज्यांना सेक्नो टेक्नोसॅव्ही पद्धतीचे म्हणजे सगळे टेक्नॉलॉजी त्यांना माहिती आहे, असे शिक्षक लागले आहेत. आणि या शिक्षकांना पगार किती तर पंधरा हजार सातशे नव्याण्णव रुपये. त्यांना कुटुंब जगवायचं आहे, अहो त्यांना कुटुंब जगवायचं आहे, त्याच्यात मुख्याध्यापकाचा चार्ज त्यांच्याकडे, तिथेही हजार दोन हजार रुपये खर्च होतात. आणि या शिक्षकांकडनं अपेक्षा तुम्ही करता बरं शिक्षक त्या ठिकाणी शिकवलं पाहिजे. पुन्हा तुम्ही त्या मुख्यालयी राहा, मुख्यालयी राहा, शिक्षकांच्या मागे का लागतं तुम्ही? मुख्यालय राहा, मुख्यालय राहा, आम्ही घरभाडं देतो. बाकीच्यांना घरभाडं मिळत नाही का? तुम्हाला मिळत नाही का घरभाडं?
अहो, कित्येक आमदारांचं त्या ठिकाणी लाख दीड लाख रुपये महिना घेतात. आमदार निवास ज्यांच्याकडे नाही ना, दीड लाख रुपये how जे राहण्यासाठी भाडं घेतात आणि किती जण त्या ठिकाणी त्यांचं ते भाडं जे ते त्या ठिकाणी रूम करून जे बाहेरचे लोक येणार आहेत त्यांच्यासाठी व्यवस्था केली जाते, ते पण थोडंसं बघा. आणि तुम्ही पाच वर्ष काम करून आयुष्यभर पेन्शन घेणार आणि ह्या शिक्षकांना काय? शिक्षक आयुष्यभर त्या ठिकाणी ग्रामीण क्षेत्रात जातो, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करतो आणि तुम्ही काय करता समाजामध्ये? शिक्षकांवरती आरोप करतात की त्यांचे बियर बार आहेत, धाबे आहेत, हे आहेत ते. कुठल्या शिक्षकांचे बियर बार आहेत प्राथमिक त्यांच्या नावावरती असतील तर दाखवा. एका तरी शिक्षकांच्या नावावरती बियर बार असेल ना तर ह्या आमदारांनी दाखवावं एका तरी. ते म्हणतील त्यांच्या बायकोच्या नावानं असतील, त्यांच्या भावाच्या नावानं, त्यांच्या वडिलांच्या नावानं आहे. जसं तुम्ही ज्यावेळेस पक्ष बदलता ना, जेव्हा तुमचा एखादा मुलगा तुमचा मुलगा असतो, तुमचा बाप बदलतो, त्यावेळेस म्हणतात त्याचा वैयक्तिक निर्णय, त्याने तो त्यांचा वैयक्तिक निर्णय त्यांनी घेतला, माझा आणि त्या पक्षाशी काही संबंध नाही. तुमचं हेच असतंय ना वक्तव्य. मग तसंच शिक्षक नाही करू शकत का की माझा आणि वडिलांचा काही संबंध नाही, ते त्यांची स्वतंत्र भूमिका आहे, ते त्यांच्या पद्धतीनं मांडतात किंवा ते त्यांच्या पद्धतीने निर्णय घेऊ शकतात व्यवसायाचा, ते पण करू शकतात ना. प्रत्येक वेळ काय की बियर बारचे, आणि कुठल्या बियर बारचे हो दाखवा कोणाच्या नावावरती असतील तर. असे चुकीचे खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं हे पहिलं बंद करा. आणि रस्ते बघा एकदा ग्रामीण क्षेत्रामध्ये जाऊन रस्ते बघा, अतिशय दुर्गम असलेल्या भागामध्ये शाळा जाऊन बघा आणि मग त्याच्यावरती अभ्यास करा. पहिला अभ्यास करा तुम्ही की काय परिस्थिती आहे, कशामुळे हे होतं आहे, आणि त्यानंतर तुम्ही तो अहवाल अभ्यास केल्यानंतर मांडा जनतेसमोर की काय चुका आहेत, प्रशासनाच्या काय चुका आहेत, सर शिक्षकांच्या काय चुका आहेत. प्रत्येक वेळेस म्हणतात की शिक्षकांनी गावात राहिलं पाहिजे, नंतर भजन मंडळी तिथं गेलं की तिथं गेलं पाहिजे, म्हणजे घरदार सोडून त्यांना पण फॅमिली आहे ना, ते सोडून तिथं ते गावामध्ये रमलं पाहिजे, लोकांना दारूपासून प्र हे केलं पाहिजे. तुम्ही ते बंद करा ना. तुम्ही तुम्हाला महसूल मिळतो म्हणून तुम्ही दारूचे दाव दारूला मान्यता देता, हां, तुम्ही त्याच्यावरती क कर माफ करता तुमचं म्हणजे सरकारच्या माध्यमातून तुम्हाला महसूल मिळतो, मग तुम्ही दारूबंदी करा ना, कशाला कोण दारू पिईल? आणि तुमच्या अपेक्षा की त्यांनी लोकांना जागृत केलं पाहिजे, मंदिरात गेलं पाहिजे, लोकांना सांगितलं पाहिजे. एक काम करा ना, तुम्ही आमदार आहेत, ते तुमचं काम आहे. शिक्षकांकडे एक काम करा, त्या गावाचं सरपंचपदही शिक्षकांकडे द्या आणि जिल्हा परिषद शिक्षक म्हणून द्या. म्हणजे काय करेल तू शाळेच्या टायमाला शाळेचं काम करेल आणि शाळा सुटल्यानंतर सरपंच असेल ना तर तो सरपंच त्या माध्यमातून ते शाळे त्या गावाचा पण गाडा हाकेल. तशी द्या परवानगी जिल्हा परिषद शिक्षकांना निवडणुकीमध्ये उभी राहण्याची. मग बघा तुम्ही, हे नाही करणार तुम्ही.
माननीय प्रशांत बंब साहेब, तुम्ही वारंवार जे शिक्षकांच्या मागे लागलेले आहेत त्यांच्या वेगवेगळ्या गोष्टीवरती तुम्ही बोलतात, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला महत्त्व देऊन म्हणजे अनेकजण तुमच्यावरती चर्चा करायला पाहिजे, बोलायला पाहिजे. खरं तर तुम्हाला चौथी टर्म आहे, आमदारकी आमदार झाल्यानंतर तुम्हाला मंत्रिपद मिळालं नाही म्हणून तुम्ही थोडंसं डिप्रेशनमध्ये आहात हे आम्ही समजू शकतो. पण तुम्ही तुमच्या पक्षश्रेष्ठीकडे जाऊन ती ती तुमची जे काही डिप्रेशन आहे तुम्ही तिथं काढा, शिक्षकांकडे नका काढू. चांगलं वागा, नाही तर कसं आहे की शिक्षकांचा शाप किंवा शिक्षक एकदा मनातून जर एखादी गोष्ट जर ठरवली किंवा बोलले तर साहेब पुन्हा तुम्ही आयुष्यात कधी निवडून येऊ शकत नाही. मागचा इतिहास पहा, शिक्षक तुमच्याकडे वारंवार दुर्लक्ष करतात आणि तुम्ही शिक्षकांवरती वारंवार बेछूट आरोप करतात, हे योग्य नाही. आगामी काळामध्ये तुमचा हा आरोप, तुमचं हे शिक्षकांबद्दल जे द्वेष आहे हे जर कमी झाला नाही तर त्याचा परिणाम हे तुम्हाला भविष्यामध्ये भोगावं लागेल, एवढं या ठिकाणी सांगतो. खरं तर आक्रमकपणेच बोलणार होतो, पण चला थोडंसं या भाषेतही तुम्हाला कळलं तर बघूया, नाहीतर पुन्हा आहेच योग्य भाषेमध्ये समाचार घेण्यासाठी. धन्यवाद.